उन्हाळा सुरू झाला की उन्हाळ्याचे पदार्थ तयार करायला आपण सुरुवात करतो आणि त्यामध्ये एक आहे ते म्हणजे कैरीचं लोणचं. तर आज आपण कैरीचं आंबट गोड तिखट लोणचं बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आज मी हे आंबट गोड तिखट लोणचं बनवून दाखवलेलं आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरी देखील हे तुमचं लोणचं अतिशय परफेक्ट बनवून तयार होईल. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीमध्ये हे लोणचं बनवलं जातं, पण त्यातली मी तुम्हाला सगळ्यात सोपी अशी ही पद्धत सांगितलेली आहे. फक्त लोणचं बनवताना मी यामध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या टिप्स फॉलो करायच्या म्हणजे लोणचं आपलं अजिबात खराब देखील होणार नाही. तर आपण लगेचच कैरीचं लोणचं बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे तीन किलो कैऱ्या विकत आणलेल्या होत्या. तर कैऱ्या आपल्याला बाहेरून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्याचा जो चीक आहे, कैरीला जो चीक लागलेला असतो तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे. त्याच्यामुळे छान चोळून चोळून आपल्याला कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुतल्यानंतर त्या एका कापडावर पसरवायच्या आणि स्वच्छ कपड्याने त्या छान पुसून कोरड्या करायच्या आहेत. कैरी पूर्णपणे कोरडी झालेली पाहिजे. कैरीमध्ये थोडं जरी पाणी राहिलं तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. त्यानंतर मी ह्या कैऱ्या बाहेरून फोडून आणलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता ह्या ज्या कैरीच्या फोडी आपण करून आणलेल्या आहे ह्या आपण एका सुती कापडावर टाकून ह्या रात्रभर फॅन खाली वाळवून घेणार आहोत. ह्या आपल्याला उन्हात वाळवायच्या नाहीयेत, तर आपण फॅन खाली ह्या कैऱ्या सुकवून घेणार आहोत. म्हणजे या, यामधलं जे काही मॉइश्चर असेल ते निघून जाईल. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकताय कैऱ्या छान सुकलेल्या आहेत. यामधलं जे कैरीचं जे बी आहे ते बी आपण काढून घेणार आहोत, म्हणजे लोणचं आपलं कडवट लागणार नाही. आणि सर्व कैऱ्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता दुसरी स्टेप जी आहे ती म्हणजे कैरीचा मसाला बनवायचा आहे. तर इथे मी रेडीमेड मसाला यूज केलेला आहे. आता हा जो रेडीमेड मसाला असतो याच्यामध्ये मीठ, मेथी दाणे, लाल मिरची पावडर, बारीक वाटलेली बडीशेप, हळदी पावडर, मोहरीची डाळ, हिंग हे आहे. तुम्हाला लोणच्यामध्ये थोडंसं जास्त खार असलेलं आवडतं म्हणून मी याच्यामध्ये एक वाटी अजून मोहरीची डाळ ॲड केलेली आहे. यासोबतच याच्यामध्ये मी दोन वाटी इतकं गुळाची पावडर घातलेली आहे. तुम्ही गूळ देखील घालू शकता. आणि व्यवस्थित आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. तर आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडासे लसणाच्या पाकळ्या आपण तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता लसूण असा थोडासा गोल्डन होईपर्यंत आपण तळून घेतलेला आहे. लसूण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये अख्खे मिरे आणि लवंग ते देखील एक मिनिटभर फक्त आपण तळून घेणार आहोत. तेही आपण मसाल्यावर काढून घेऊ. थोड्या लाल सुक्या मिरच्या देखील मी याच्यामध्ये घालणार आहे, तर त्या देखील आपण थोड्याशा तळून घेऊ आणि सुक्या मिरच्या देखील आपण काढून घेणार आहोत. तर हा आपला जो बेसिक मसाला आहे तो तयार झालेला आहे. हा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ.
तीन किलो ज्या ज्या कैऱ्या होत्या त्याच्यासाठी मी आठशे ग्रॅम इतकं तेल वापरलेलं आहे. तर तेल कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून आता आपण हे जे तेल आहे हे पूर्णपणे गार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तेल पूर्णपणे रूम टेम्परेचरला आहे, पूर्णपणे गार झालेलं आहे. आता आपण हे ह्या मस तयार मसाल्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हा आपला तेल, हा आपला कैरीचा मसाला देखील तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्या आपण ज्या कैऱ्या सुकवून घेतलेल्या होत्या त्या कैऱ्या घालून व्यवस्थित मिक्स करू. मसाला जो आहे तो कैरीला छान चोळला गेला पाहिजे. कैरीचं लोणचं बनवणं तसं सोपं आहे. आता लोणचं टिकण्यासाठी किंवा लोणच्याला बुरशी येऊ नये यासाठी काय करायचं आहे की कैऱ्या जेव्हा आपण घेतो तर त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि कोरड्या करून घ्यायच्या आहे. कैरीला कुठेही पाण्याचा थेंब, पाण्याचा हात लागता कामा नये, नाही तर मग लोणचं खराब होऊ शकतं. तसंच कैरीचं लोणचं बनवताना आपण जेही भांडे यूज करतो जसं परात, चमचा, कढई, तर ते देखील पूर्णपणे कोरडे पाहिजे. कुठेही आपल्याला पाण्याचा थेंब लागता कामा नये. पाण्याचा थेंब लागला तर लोणचं खराब होऊ शकतं. तर ही ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. तसंच कैरीच्या फोडी केल्यानंतर त्या फोडी आपण छान सुकवून घ्यायच्या आहे. त्या कुठेही त्याच्यामध्ये मॉइश्चर, बाहेरून त्याच्यामध्ये कुठेही मॉइश्चर राहता कामा नये. जर कैरीच्या फोडी छान सुकलेल्या नसतील तरी देखील आपलं लोणचं जे आहे ते खराब होऊ शकतं. म्हणून त्यामुळे कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या रात्रभर फॅनखाली व्यवस्थित सुकवून घ्यायच्या, म्हणजे लोणचं जे आहे ते आपलं खराब होणार नाही आणि त्याला बुरशी देखील येणार नाही. त्यानंतर ज्या बरणीमध्ये आपण लोणचं भरणार आहोत ती बरणी देखील पूर्णपणे कोरडी पाहिजे. तिला छान तव्यावर थोडंसं हिंग घालून हिंगाची धुरी देखील देऊन घ्यायची आहे आणि यामध्ये हे लोणचं आपण भरून ठेवणार आहोत. आता हे लोणचं तुम्हाला थोडंसं कोरडं कोरडं वाटेल, पण दुसऱ्या दिवशी गुळालाही पाणी सुटेल आणि आणि लोणच्याचं तेल देखील सुटेल. आता तुम्हाला लोणचं कोरडं वाटतंय, पण दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकताय लोणच्याला छान तेल देखील सुटलंय आणि आपण जो गूळ घातलेला होता त्या गुळाचं देखील थोडंसं पाणी झालंय. त्यामुळे त्यामुळे आपल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या आता पूर्णपणे तेलामध्ये छान बसल्या गेलेल्या आहे आणि त्या अगदी व्यवस्थित मुरतील, याला कुठेही बुरशी येणार नाही किंवा त्या खराब देखील होणार नाही. दोन आठवड्यामध्ये हे लोणचं अगदी व्यवस्थित मुरतं. एक दोन दिवसांनंतर लोणचं छान कोरड्या चमच्याने हलवत राहायचं आणि मस्त असं आपलं आंबट गोड तिखट चवीचं लोणचं खाण्यासाठी तयार. अगदी वर्षभर हे लोणचं खराब होत नाही. अतिशय सोपी पद्धत आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा देखील बनवणार असाल तरी देखील तुमचं लोणचं अगदी व्यवस्थित बनेल, कुठेही खराब होणार नाही. फक्त कुठेही त्याला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या देखील रात्रभर फॅनखाली व्यवस्थित सुकवून घ्यायच्या. या दोन तीन स्टेप्स तुम्ही फॉलो केल्या तर लोणचं अजिबात खराब होत नाही. तेव्हा तुम्ही देखील ह्या उन्हाळ्यात अशा पद्धतीने लोणचं एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडेल.
आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.